सर्व शिक्का पत्रिकाधारकांसाठी खुशखबर आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ज्याच्याकडे शिक्का मतलब म्हणजे शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी मोफत रेशन सोबत या नऊ गोष्टी मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ करण्यासाठी खूप मेहनत लागते. शिक्काधारकां शिक्का पत्रिकाधारकांसाठी खुशखबर, मोफत रे रेशन सोबत या नऊ गोष्टी मिळतील फक्त शंभर रुपयात. नमस्कार मित्रांनो, शिधापत्रिका नवीनतम यादी जाहीर करण्यात आली आहे. शिधा शिधापत्रिकाधारकांसाठी नवी नवीन नियम जारी केले आहे. आता ही बातमी ऐकून शिधा पत्रिकाधारकांना म्हणजे रेशन कार्डवाल्यांना खूप आनंद होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. रेशन कार्ड यादी दोन हजार चोवीस. तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर यासाठी तुम्हाला सरकारने भेट दिलेली असून शि शिधा पत्रिकाधारकांसाठी मोठी बातमी आहे, कारण शिधापत्रिकेत काही बदल करण्यात आले आहेत. तर नवा नियम जारी करण्यात आला आहे. हा मोठी बातमी काय आहे तर संपूर्ण सविस्तर वाचा. तुम्ही ही शिधापत्रिकेचा लाभ घेत असाल तर तुमच्याकडे शिधापत्रिका नसेल तर तुम्हाला ही शिधापत्रिका बनवायची संधी मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेशन कार्ड कार्ड धारकांनी काय बातमी आहे, साठी काय बातमी आहे तर बघूयात. तर शिधापत्रिका धारकांसाठी ही एक मोठी बातमी आहे की ग्राहक आता शिधापत्रिकेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे जर त्यांचे शिधापत्रिकाधारक गहू, तांदूळ, साखर इत्यादीचा लाभ घेत असतील तर त्यांच्यासाठी तुमच्यासाठी मोफत शिधापत्रिका आणि रेशन कार्ड आहे. धारक माहिती तर धारक माहिती तुम्हाला सांगतो की जर तुम्ही शिधापत्रिकेपासून वंचित राहिलात तर तुम्हाला शिधापत्रिकेचे फायदे पाहिजे असेल तर आम्ही दिलेल्या माहितीनुसार तुम्ही सध्या रेशन कार्ड वापरत असाल तर व्हिडिओकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या अद्ययावत शिधापत्रिका प्रणालीशी संबंधित महत्त्वाच्या वैशिष्ट्यांची माहिती देण्यात आली आहे. तर या उल्लेखनीय वैभवाचा प्रवेश कसा करायचा, यासाठी कोणते योग्य आहे, तर त्याचा लाभ घेण्यासाठी आवश्यक पावले आणि त्यांची प्रभावाची कालमर्यादा काय आहे हे तुम्ही शिकाल. हे कागदपत्रेच्या स्पष्टीकरण एक सम सर्वसमावेशक स्रोत म्हणून काम करते होय. बीपीएल शिधापत्रिकाधारकांची नवी यादी जाहीर करण्यासाठी एक मोठी बातमी आहे, कारण सरकारने बीपीएल शिधापत्रिकाधारकांची नवीन यादी जर केली आहे जी तुम्ही पाहू शकता. तुमच्या माहितीसाठी तुम्ही आम्ही तुम्हाला सांगतो की जर रेशन कार्ड तयार असेल तर आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आता असे बरेच लोक आहेत जे रेशन कार्डच्या योजनेपासून वंचित आहेत. तर सरकारने एक नवीन योजना आणलेली आहे. सरकार आणि तुम्हाला या यादीत नाव दिसेल की तुमचे नाव या त्यात आहे की नाही याची माहिती सरकारने नुकतीच केलेले आहे. बी पी शिधापत्रिकेची नवीन यादी जाहीर केलेली आहे. तुम्हाला तुमचे नाव तपासायचे असेल तर बी पी एल शिधापत्रिकाचे या पत्रिका तुम्ही ऑनलाईन पत्रि प्रक्रियेचा अवलंब करून बी पी एल शिधापत्रिका यादी देखील तपासू शकतात, ज्यामध्ये तुमचे नाव आहे का नाही, तुम्हाला मोफत रेशन कार्ड मोफत राशन मिळेल का नाही. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की बी पी एल शिधा यादी प्रसिद्ध झालेला आहे असून तुम्ही चेक करू शकता. रेशन कार्ड नवीन यादी दोन हजार चोवीस कशी तपासायची? शिधापत्रिका नवीन यादी तपासण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एन एफ एस ए च्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. तर अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर होम पेज तुमच्या स्क्रीन उघडेल. आता सर्व नागरिकांना त्यांच्या पत्रिक पा पात्रतेनुसार शिधापत्रिकेच्या पर्याय निवडायचा आहे. आता तुमचा स्क्रीनवर राज्यावर यादी उघडेल. तर पुढे राज्य निवडल्यानंतर प्रदर्शित होण्याचा जिल्हानिहाय यादीत तुमचा निवड करावा लागेल. तर शेवटच्या टप्प्यात ब्लॉक आणि ग्रामपंचायत निवडा व सबमिट बटनावर प्रेस करा. अशा प्रकारे रेशन कार्ड आणि यादी दोन हजार चोवीस यांच्यावर स्क्रीन यशस्वी उघडेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल व जर फास्ट झाला असेल तुम्ही स्लो करून तुम्ही वाचू शकता पूर्णपणे बातमी. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.